नमस्कार, शासन यूट्यूब चॅनल आप सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग म्हणजे राज्य सरकारी कर्मचारी वेतनवाढीबाबत आली मोठी बातमी. त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता पाहणार आहोत. तत्पूर्वी मी आपण सांगू इच्छितो, आपण चॅनल चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चुकला. आजचे नवीन अपडेट सविस्तर समजून त्याला सुरू करूया. आदिवासी दुर्गम भागात काम करताना माध्यमिक शिक्षक या संवर्गास एकसर पदोन्नती वेतनश्रेणी अंतर्गत पदोन्नतीच्या पदांची माध्यमिक मुख्याध्यापक पदांची वेतन श्रेणीनुसार वेतन निश्चिती होण्याबाबत आदिवासी विकास आयुक्तालय नाशिक मार्फत दिनांक अठरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आलेले आहे. आदिवासी विकास विभाग कर्मचारी संघटना महाराष्ट्र राज्य नाशिक या संघटनेत दिनांक तेरा तीन दोन हजार चोवीसच्या निवेदनाद्वारे आदिवासी दुर्गम भागात काम करताना माध्यमिक शिक्षक संवर्गास एकस्तर पदोन्नती वेतन श्रेणी अंतर्गत पदोन्नतीच्या पदांची म्हणजेच माध्यमिक मुख्याध्यापक पदांची वेतन श्रेणीनुसार वेतन निश्चिती होण्याबाबत मागणी करण्यात आली आहे. या संदर्भात महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरण मुंबई खंडपीठ नागपूर येथे दाखल मूळ याचिका क्रमांक सातशे एकोणीस ऑब्लिक दोन सतरा प्रकरणी माननीय न्यायाधिकाऱ्यांनी दिनांक चोवीस चार दोन तेवीस नुसार न्याय निर्णय दिला आहे. सदर न्याय निर्णयाबाबत माननीय उच्च न्यायालयात अपील दाखल करण्याबाबतचा अपर आयुक्त नागपूर कार्यालयाकडून प्रस्ताव शासनास सादर करण्यात आला होता. सदर प्रकरणी शासनाने शासन पत्रक क्रमांक सतरा तेवीस दिनांक बावीस अकरा दोन तेवीस नुसार दर स्पष्टीकरणात्मक खुलासा करण्यात आला असून अपील दाखल करणे संयुक्त ठरणार नाही असे अभिप्राय दिले आहे. सदर पत्रात आदिवासी व नक्षलग्रस्त क्षेत्रात काम करण्यासाठी प्रोत्साहन म्हणून गट अ ते गट ड मधील सर्व पदधारकांना संबंधित कर्मचारी आणि अधिकारी यांना त्या क्षेत्रात कार्यरत असेपर्यंतच्या काळात त्यांना धारण केलेल्या मूळ पदांच्या नजीकच्या वरिष्ठ आणि पदोन्नतीची वेतनश्रेणी त्या अनुषंगाने वेतन निश्चितीचा लाभ देण्याबाबत अभिप्राय दिला आहे. या संदर्भात सामान्य प्रशासन विभाग परिपत्रक दिनांक एकोणतीस दोन दोन हजार चोवीस नुसार आदिवासी व नक्षलग्रस्त क्षेत्रात कार्यरत कर्मचाऱ्यांना देय असलेल्या एकसर पदोन्नतीच्या वेतनश्रेणीच्या लाभाबाबत स्पष्टीकरणात्मक सूचना निर्गमित करण्यात आलेल्या आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेटच्या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपण आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळण्यासाठी शासनाच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चुका. धन्यवाद.